मी ना आता बाजरीच्या भाकरी बनवले. इकडे मस्त कांद्याची भाजी पण केली. आज स्वयंपाक मीच केला सगळा, मम्मीने बाहेरचं काम आवरलं. मला आहे ना आता एवढे साड्यांना आहे ना हात शिलाई करायची. मी काल फॉल लावून ठेवले होते, तर आता आहे ना हात शिलाई करून घेते. मम्मी पण ब्लाऊज शिवते. नवरीचा ब्लाऊज थोडा बाकी होता काल, नॉडन ते लावायचं ते केलं मम्मीने. आता मी एवढ्या साड्यांना आहे ना हात शिलाई करून घेते. दोन बाकी पिको पण करायचे आहे साड्या. मी ना माझ्याच हाताने हेअर स्पाची क्रीम लावू राहिले आता. लय डॅन्ड्रफ झाले. काल तुम्ही तुमच्या हाताने डाय करून आलते ना,
का हो, हेअर कलरला काय लागत, काय आणते तुम्ही?
क्रीम राहते ती.
आणि किती वेळास यूज होती ती?
या काय याला ब्लाऊज शिकायचं त्या बघ ना कसं पाहू राहिला.
अरे बापरे.
जाईन त्याचा पाय शिवून.
सुंदर. ते आपली आकृती.
नाही, माझं लक्ष आहे त्याच्यात.
हम्म.
मी ना इकडं मा हेअर स्पाची क्रीम लावली आता.
सगळं बरोबर आहे.
फक्त पुढच्या साईडनेच लावली, मागच्या साईडने लय नाही लावता आली.
हे बघ, मोंढा साडेपाच, छातीचं चौदा साडेसहा, इकडं वर तीन इंच, हां, इकडून तीन इंच, अर्ध्या अर्ध्या इंच.
आता सगळा डॅन्ड्रफ जाईन ते थोडं वेळाने वॉश करायचे मग हेअर. आता आहे ना कचरे ताईन मी चालले आज तर आणायला.
गाऊनवरच माझा व्हिडिओ पाठवून मा.
गाऊनवाले बाई, मला तुम्ही अशाच आवडत्या गाऊनमध्ये, ड्रेसमध्ये साडीमध्ये नाही आवडती. तर आम्हाला ना आता अस्तर फॉल घेऊन यायचे पहिले, कारण लय ब्लाऊज आलेले शिवायला, कटिंग करायची आहे, फॉल पिको.
हम्म.
तर आम्ही ना आता अस्तर घेऊन येतो. आणि मी मस्त हेअर वॉश केले. मी हेअर स्पा केला माझ्या हाताने,
माझा कधी कशी
तू म्हणशाल तेव्हा चला.
हे बघा.
आता आहे ना चार वाजले आणि मी इकडे चहा ठेवला आहे. तर आणि मी रील्स काढले इंस्टाग्रामसाठी, साडी घातली त्याच्यामुळं मेकअप केलेला आहे. तर आता मस्त आम्ही चहा घेतो, मम्मीचे कस्टमर चालू आहे. आणि मला पण साड्यांना पिको फॉल करायचे आहे, पण बघते आता जमलं तर करते, नाहीतर ब घरातलं काम आवरायचं आहे, अजून बाकी काम आवरायचं. पसारा झाला आहे हॉलमध्ये, तो पण आवरायचा आहे. तर आधी आम्ही मस्त चहा घेतो.
लगेच म्हणती.
काळू म्हणतो त्यांना शिवू नको ब्लाऊज. आता कुठं शिवशाल? थांबा
या बाय, असं करू ना. नजरेचा इशारा. शेंबडं आहे ग.
तुमच्या वाणी
मला शेंबड दिसला कधी?
सरक बाबा. बाय.
मशीन चालू झालं, मार जा.
चालेल. आला की असं?
अशा बसल्या.
एक मशीनचा पांडेल मारायला आणि एक शिक चालवायला. काय खरं आहे अगं या भाकरी खायला सुद्धा परवडायची नाही मी घरी भाकरीला. आला का?
मग रोज यायचं म्हणा.
अरे ती मांजर मी शिविते इकडे, तुला पावस तो लगेच तिथं जाऊन बसली मशीनवर. माझ्या मयूरला तर लय आवडती मांजर, तर गोदडीत घेऊन झोप दीदीन तो दोघं बी.
नाहीच म्हणतात ते शिवून द्यायला नो सुई घुसन थांबा. काय येडा झाली.
आय एवढं शिव दे मला.
गा बसा गा बसा.
थांब थांब थांब, आलं लक्षात माझ्या.
नाही ना असं नाही. नाही घरी म्हणतात. आता टाइम झाला तुमचा.
थांब रे बाबा पाच मिनिटं. असं करून घ्यायचं का?
मम्मी ना आता नवरीचा ब्लाऊज शिवते. आत्ताच कस्टमर झाले आणि उद्या शिवजयंती आहे, त्याच्यामुळे ना नऊवारीसाठी पण भरपूर कस्टमर येत आहे. रेडीमेड नऊवारी परत ज्वेलरी, तेच कस्टमर चालू होते आमचे. आता झाले ना हिचे ब्लाऊज?
झाले. चार ब्लाऊज.
एक राहिला ना,
हम्म, चार ब्लाऊज शिवले ना काल संध्याकाळपासून सुरुवात केली. नवऱ्याचे चार झाले.
याचा गळा राहिलाय वाटतं.
हम्म, ठीक आहे होऊन. व्हिडिओ घेत तुझं आला. काय करते बाई?
भांडे कसे ते ना आता. मम्मी ना आता ब्लाऊजचा गळा बनवती नवरीचा. शेवटचा ब्लाऊज आहे हा नवरीचा. काल आणि आज दोन दिवसात सगळे ब्लाऊज कंप्लीट केले. झाला आता हिचं.
हम्म, रात्री दोन आणि आत्ता दोन.
झाले सगळे.
हम्म, नवरीच्या बहिणीच राहील.
हम्म. त्याच्यावर डिझाईन लई आहे, त्याच्यामुळं लेसच उठून नाही दिसत.
हम्म, काही करायला. हम्म, चान्सच नाही त्याला काही करायला ना वेगळं. सिम्पल लागतोय तिला मटका गळा फक्त म्हणून. काहीच नका करू म्हणे, फक्त मटका गळा घ्या. नाही लय छान डिझाईन झाली असती त्याची.
हम्म.
मी ना ग्रीन राईस करते आता. कोथिंबीर ते दळून घेते, मिरच्या ते. आधी मिरच्या ते दळलं, कोथिंबीरचं लक्षातच नाही. ग्रीन कलर का पडलं? बस होईल ना?
काय कमी आहे
आम्ही ना आता जेवायला बसलो. मस्त ग्रीन राईस झाला वाटाणे टाकून. इकडं मम्मीने ना कढी पण केली आहे.
रेसिपी.
दही होतं त्याची कढी. चल, काय करते?
पाणी गरम करते ना त्याला, सर्दी. हे गार पाणी कुठं देते?
नाही करत.
हे.